शंभर टक्के आमदार करणार म्हणजे करणारच. संघ बांधलेला आहे, यात कुठे फरक होणार नाही. त्यासाठीच मी आलो इथं. मला काय कुठे पदासाठी नाही आहे, हा माझा मुलगाच आहे. आणि शिवसेनेचा आमदार झाला म्हणजे ते आमच्या कुटुंब प्रमुखाचा झाला असा होतोय. आणि शिवसेनेसाठी आता लढा कायमचा राहणार आहेत. मी आजारी होतो, मला कॅन्सर झालं होतं, आता कॅन्सर मुक्त शिवसेना पाटील आहे. शिवसेना प्रमुखाचा विचार, Solapur जनतेच्या आशीर्वादाने मी सज्ज आहे. केव्हा पण कधी पण माझा प्राण जाईपर्यंत या जनतेचे Solapur ची सेवा करत राहणार आहे. आणि या भगवा ताट मानेने जगला पाहिजे. आदरणीय शिवसेना प्रमुखांनी मला शिकवण दिली. आदरणीय शिवसेना प्रमुखामुळे मी आमदार झालो. मी आज पेन्शन घेतो ते बाळासाहेबांमुळं. त्या Solapur च्या जनतेचे मी अन्न खातो. या जनतेला विश्वासघात न करता या भाजपवाल्यांनी फसवलं. फडणवीससुद्धा मला पद देतो, हे देतो, अमुक पण सांगितलं, पण मला त्यावेळेस परिस्थिती वेगळी होती. म्हणून Solapur चा विकास व्हावा, तालुक्याचा विकास व्हावा, शेतकऱ्याचा प्रश्न सुटावा, उजनीचं पाणी मिळावा, Solapur आत दररोज पाणी मिळावा, या हेतूने मी त्या भागात आमदार व्हावासाठी प्रयत्न केलो. पण बापूला निवडून आणलं. बापू एकावर एक फ्री म्हणलो, ते स्वतः फ्री मला करून टाकले, तो स्वतः एक राहिले. चला ठीक आहे, काही फरक पडत नाही आहे. ज्या वचन ज्या या शब्दाप्रमाणे जनतेची सेवा करत राहू, या Solapur च्या विकासाकडे प्रयत्न करू. हाच भूमिका ह्या ठिकाणी राहणार आहे.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.